नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात संपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाचा खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासंदर्भात जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या जी आरच्या माध्यमातून जी काय माहिती देण्यात आलेली आहे तीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना महा महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केले तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, एकूण जे काही ही कृषी विभागाची आकडेवारी आलेली आहे, ही कृषी विभागाची आकडेवारी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि पंधरा जुलै दोन हजार चोवीसला चोवीसचा राज्य सरकारचा जी आर निर्गमित झालेला आहे आणि याच्यामध्ये कोणतीही माहिती मी खोटी सांगत नाही. तुम्हाला जर खोटी वाटत असेल तर तुम्ही व्हिडिओ पाहू नका प्लीज. जे ज्या शेतकऱ्यांना माहिती खरी वाटत आहे तेच शेतकरी व्हिडिओ पहा, ते शेतकरी कमेंट करा, त्या शेतकऱ्यांना मी व्यवस्थित कमेंटचे उत्तर देईल. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, ही जी काही माहिती आहे कृषी विभागाने दिलेली आहे, त्यामुळे कृषी विभागाच्या आकडेवारीनुसार खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याची चौतीस जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये एकूण राज्य सरकारच्या माध्यमातून एकूण पीक विमा व कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सात हजार एकशे पन्नास कोटी रुपयाची रक्कम मंजूर केलेली आहे. आतापर्यंतच्या पीक विम्याच्या इतिहासातील सर्वात जास्त रक्कम ही यावर्षी म्हणजे गतवर्षी खरीप हंगाम दोन हजार तेवीससाठी मंजूर केलेली आहे. आणि खरीप हंगाम दोन हजार तेवीससाठी शेतकऱ्यांनी एकूण एक कोटी साठ लाख अर्ज केलेले होते आणि त्यामध्ये पेरणी न झालेले अर्ज पस्तीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी होते. आणि या शेतकऱ्यांना अगोदरच भरपाई, नुकसान भरपाई जे काय त्याची पीक विम्याची रक्कम होती ती दिलेली आहे राज्य सरकारने. आणि जवळपास आता विविध जिल्ह्यामध्ये चौतीस ते चौतीसपैकी जवळपास पंचवीस ते सव्वीस जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना विविध जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेल्या होत्या. आणि त्याच्यामध्ये जवळपास पंचवीस टक्के अग्रिमनुसार राज्यातील चौतीस जिल्ह्यामध्ये छप्पन लाख त्रेचाळीस हजार शेतकरी पात्र केलेले होते. त्या शेतकऱ्यांना दोन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये रक्कम मंजूर केलेली होती. त्यापैकी दोन हजार पाचशे चोपन्न कोटी रुपये वाटप झालेले आहेत आणि चोवीस कोटी रुपये वाटप बाकी आहेत. आणि हे वाटप आता सध्या सुरू आहे. आता बहुतांश शेतकऱ्यांना ते पीक विम्याचे मॅसेज येत आहेत, परंतु सर्व शेतकऱ्यांना हे पैसे येतील याची गॅरंटी देऊ शकत नाही. परंतु काही शेतकऱ्यांना मॅसेज आले आहेत, मी माझ्याकडे मॅसेज आलेले सुद्धा पुरावे आहेत, खरी माहिती आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा अपडेट आहे, एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांचे बाद केलेले अर्ज पुन्हा विमा कंपनीने पात्र केलेले आहेत. त्यामुळे एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्याच्यामध्ये हे चौतीस जिल्ह्यातील एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना दोन हजार एक हजार चारशे सव्वीस कोटी रुपये रक्कम मंजूर झालेली आहे आणि कॅल्क्युलेटेड कॅल्क्युलेटेड क्लेम दाखवत आहे. त्याच्यापैकी एक एक हजार अडुसष्ट कोटी रुपये वाटप झालेले आहेत आणि तीनशे पन्नास कोटी रुपयाचे को तीनशे पन्नास कोटी रुपयाचं सध्या वितरण चालू आहे. याचबरोबर मित्रांनो जे काही एक कोटी दहा लाख अर्ज मंजूर होते त्याच्यापैकी काढणी पश्चात नुकसानीसाठी दीड लाख शेतकरी पात्र केलेत. दीड लाख शेतकऱ्यांना एकशे सोळा कोटी रुपये काढणी पश्चात नुकसान भरपाई मंजूर केलेली आहेत. त्यापैकी जवळपास पासष्ट कोटी रुपयाचं वाटप झालेलं आहे, बावन्न कोटी रुपयाचं वाटप बाकी आहे आणि हे लवकरच वाटप होईल किंवा काही शेतकऱ्यांना वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर मित्रांनो आता सरसकट पीक विमा सुद्धा मंजूर झालेला आहे. चौतीस जिल्ह्यातील सर्वच्या सर्व चौतीस जिल्ह्यातील म्हणजे सर्वच्या सर्व जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी सरसकट पीक विम्यासाठी घेतलेत. त्याच्यामध्ये जर आपण जर बघितलं तर सरसकट पीक विम्यासाठी राज्यातील चौतीस जिल्ह्यातील बत्तीस लाख चौवेचाळीस हजार शेतकरी घेतले आहेत. या शेतकऱ्यांना तीन हजार तेरा कोटी रुपये रक्कम मंजूर केलेली नाही केलेली आहे. फक्त ही रक्कम वाटप होणं बाकी, अद्यापर्यंत ह्या रकमेचं वाटप सुरू झालेलं नाही. तर मित्रांनो सरसकट पीक विमा असेल, पंचवीस टक्के अग्रिमचा असेल, याचबरोबर बाद केलेले अर्ज पुन्हा पात्र केलेले असतील, याचबरोबर काढणी पश्चातचे नुकसानीचे क्लेमचे पैसे असतील किंवा पात्र शेतकरी असतील, हे सर्व बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि संपूर्ण जर आकडेवारी बघितली तर जवळपास एक कोटी दहा लाख त्रेपन्न हजार शेतकरी खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यापोटी पात्र केलेत. आणि मित्रांनो संपूर्ण लक्षात घ्या, एकूण अर्ज केलेले होते एक ला एक कोटी साठ लाख शेतकऱ्यांनी. पुन्हा एकदा सांगतो, एकूण अर्ज खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये केलेले अर्ज एक कोटी साठ लाख, त्याच्यापैकी एक कोटी दहा लाख त्रेपन्न हजार शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर केलेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांना सात हजार एकशे एकोणपन्नास कोटी रुपये रक्कम मंजूर केलेली आहे आणि त्यापैकी तीन हजार नऊशे पन्नास कोटी रुपयाचं वाटप झालेलं आहे आणि तीन हजार नव्वद कोटी रुपये वाटप बाकी आहे आणि ते वाटप लवकरच सुरू केलं जाईल अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो आता सर्वात जास्त पीक विमा आता कोणत्या जिल्ह्याला मिळण्याची शक्यता आहे हेही आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मराठवाड्यातील बाद केलेले क्लेम पुन्हा पात्र केलेले आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, नांदेड असेल, परभणी असेल किंवा लातूर आणि हिंगोली असेल, या सर्व जिल्ह्यातील बाद केलेले क्लेम पुन्हा विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र केलेले आहेत. त्यामुळे जे काही एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार शेतकरी आहेत त्याच्यापैकी सर्वात जास्त शेतकरी या सर्व जिल्ह्यातील आहेत. मित्रांनो याचबरोबर मोठा पीक विमा आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार हे आपण आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये सर्व सर्वात जास्त पीक विमा अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, नाशिक, सोलापूर, नांदेड, नागपूर, चंद्रपूर, याचबरोबर वर्धा, अमरावती आणि हिंगोली या सर्व जिल्ह्यांना सर्वात जास्त पीक विमा भेटणार आहे. परंतु आता बहुतांश वितरण झालेले जिल्हे म्हणजे फक्त बीड आणि धाराशिव या सर या दोन बीड आणि धाराशिव जिल्ह्याला मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. त्यामुळे आता जे काही उर्वरित वितरण जे आहे खूप कमी प्रमाणामध्ये या दोन जिल्ह्यांना राहिलेलं आहे. आणि आता प्रामुख्याने सोयाबीन, कापूस आणि तूर या तीन पिकाचा उर्वरित पीक विम्याचं वाटप सध्या सुरू आहे. या म पुढच्या महिन्याभरामध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पिका पीक विम्याचं वितरण होईल अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. कृषी कृषी विभाग वेळोवेळी पीक विमा सं पीक विमा पीक विमा पीक विमा कंपनी कंपनीसोबत संपर्क साधून किंवा त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत हे पीक विम्याची माहिती शेअर करून लवकरात लवकर शेतकऱ्यांना पीक विम्याचा वाटप करा असे आदेशसुद्धा दिलेले आहेत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात संपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.